वरखेडी बुद्रुक येथील अल्पभूधारक शेतकरी सतीश त्र्यंबक पाटील यांच्या मालकीचे गट नंबर 102 मधील कापून ठेवलेल्या हरभऱ्याच्या गंजीला आज रात्री अंदाजे 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास अचानकपणे आग लागून या आगीत संपूर्ण हरभऱ्याचे पीक जळून खाक झाले. ही आग वादळात जवळूनच गेलेल्या विद्युत तारामध्ये घर्षण होऊन लागली असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की वरखेडी ते पाचोरा रस्त्यावर असलेल्या माननीय श्री शांताराम नाना पाटील यांच्या पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस वरखेडी येथील रहिवासी अल्पभूधारक शेतकरी सतीश त्र्यंबक पाटील यांची गट नंबर 102 ही शेतजमीन असून या शेतात त्यांनी उन्हाळी हरभऱ्याचे पीक घेतले आहे. हे पीक परिपक्व झाल्याने त्यांनी आज दिनांक 31 मार्च रोजी हरभरा पिकाची कापणी करून शेतातच एका ठिकाणी गंजी घालून ठेवले होते. ते उद्या दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी मळणी यंत्र आणून हरभरा पिकाची काढणी करणार होते. परंतु सायंकाळी 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास बस स्थानक परिसरातील लोकांना सतीश त्र्यंबक पाटील यांच्या शेतात आगीचा भडका दिसून आला. म्हणून त्यांनी लगेचच शेतकऱ्यांना कळवले. ही घटना माहीत पडताच सतीश पाटील यांचा मुलगा व त्यांच्या मित्रांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे जाऊन पाहिले असता त्या ठिकाणी कापून ठेवलेल्या हरभऱ्याच्या गंजीला आग लागली असल्याचे दिसून आले. काही कळण्याच्या आतच संपूर्ण हरभऱ्याचे पीक जळून खाक झाल्याने जवळपास 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याने सतीश पाटील व त्यांचा मुलगा भीमराव याने जागेवरच टाहो फोडला. कारण कधी रखरखत्या उन्हात तर कधी मध्यरात्री जेव्हा विद्युत पुरवठा सुरळीत चालू असेल तेव्हा विंचू काट्याशी सामना करत हरभरा पिकाला पाणी भरून हाताशी आलेले हरभऱ्याचे पीक डोळ्यासमोर जळत होते. तसेच हरभरा पिकाची लागवड केल्यापासून तर कापणीपर्यंत झालेला खर्च कुठून भरून काढायचा, डोक्यावर असलेले कर्ज कसे फेडायचे व कुटुंबाचा गाडा कसा ओढायचा हा ज्वलंत व बिकट प्रश्न सतीश पाटील यांच्यापुढे उभा आहे. म्हणून संबंधित शेतकऱ्याला शासना स्तरावरून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे.